श्री स्वामी समर्थ. आज पहिल्या माळेला असे करा देवी आईचे स्वागत. घटस्थापना, अखंड दिवा, शुभ मुहूर्त या राहू काळात करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारंपरिक आणि अतिशय सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करावी हे सांगणार आहे. आपले घट हिरवेगार, छान आणि दाट उगवावेत यासाठी आपण काय काळजी घ्यावी आणि या नवरात्री दरम्यान आपण कोणते नियम पाळावेत की ज्यामुळे आपण केलेल्या व्रताचं, पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 पासून होणार आहे. ते बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत हा दिवस नवरात्र उत्सव चालणार आहे. आणि गुरुवारी 2 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा हा सण साजरा केला जाईल. तर घटस्थापना आणि योग्य पद्धतीने कशी करावी ते तर आपण पाहणारच आहोत, पण घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. देवीला स्वच्छता अतिशय खूप प्रिय आहे, त्यामुळे घटस्थापना करण्यापूर्वी आपलं घर स्वच्छ असणं अतिशय गरजेचं आहे. तसेच या दिवशी घट बसण्यापूर्वी आपल्याला संपूर्ण घरामध्ये आणि पूजेच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं अशी मान्यता आहे. तर या घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला लवकर सकाळी उठून स्वच्छ स्नान करून नवीन किंवा स्वच्छ कपडे परिधान करावे. घरातील रोजची देवाची पूजा करावी, नित्य कामे उरकून घ्यावीत, पूजेचे सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे, त्यामुळे मधून वारंवार उठावं लागत नाही. पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेकडे करून बसावे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. सर्वात आधी कपाळी गंध लावावा, महिलांनी हळदी कुंकू लावावे आणि पुरुषांनी चंदनाचा टिळा लावावा. व पूजेला बसताना आसन घ्यावे, त्या आसनावर आणि पूजेच्या सर्व साहित्यावर एक फुलाने शुद्ध पाणी शिंपडून घ्यावे, त्यामुळे तिथल्या जागेची आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते. आज आपण घटस्थापना एकदम साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. फक्त शुद्ध अंतःकरणाने आणि मनोभावी पूजा केली तर ती देवीपर्यंत नक्कीच पोहोचते. देवी आपल्या मनातील भाव जाणते, त्यामुळे मनामध्ये श्रद्धा ठेवून आपण कोणतीही सेवा करावी. त्यामुळे ही सगळी सगळी सेवा आपण यथाशक्ती यथाभक्ती करणार आहोत. आपलं मन किती स्वच्छ आणि आपण किती मनोभावे पूजा करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर सर्वात आधी घट कसे घालायचे आहेत ते आपण पाहूयात. या ठिकाणी मी ताटामध्ये पत्रावळी ठेवून त्यावरती काळी रानातली माती आपण पसरून घ्यायची आहे आणि आपण ही माती घटासाठी देवासाठी वापरतो, त्यामुळे या दिवशी याला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात. तर ही वावरी आपल्याला पहिल्यांदा जाडसर अशी पसरवून घ्यायची आहे, म्हणजे एकदम तळाशी आपल्याला जाडसर असा मातीचा थर द्यायचा आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला एक मातीची घट ठेवायचा आहे. अशा प्रकारे घट तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळतो. तो घट स्वच्छ धुवायचा, जर पाण्यामध्ये भिजू घालायचा आणि नंतर त्यावरती कुंकवाने स्वस्तिक किंवा 5 रेषा काढून घ्यायच्या आहेत. आपण ज्या ठिकाणी घट बसवणार आहोत तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक स्वस्तिक काढायची, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती एक पाट ठेवून पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं किंवा नवीन वस्त्र टाकायचं आणि त्यावरती घटस्थापना करायची. आणि आपण जो घट घेतला होता त्या घटाच्या गळ्याशी आपल्याला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी घटामध्ये पेरण्यासाठी अशी 5 प्रकारची धान्य घेतलेली आहेत. त्यामध्ये मका, ज्वारी, खपली, मूग आणि गहू हे 5 प्रकारचं धान्य घेतलं आहे. कोणी सप्तधान्य घेतं, 7 प्रकारचं धान्य घेतं किंवा कोणी 9 प्रकारचं पण घेतं. हल्ली बाजारामध्ये मिक्स धान्याची अशी पूड मिळते, ती पण आपण वापरू शकता. तर हे धान्य आता आपल्याला वावरीमध्ये पेराय आहे. खूप जास्त पण माती यामध्ये भरायची नाही, कारण काय होतं, माती पण घातल्यावरती फुलते, वर येते आणि घट हलण्यासाठी आपल्याला जी वावरी घेतो तर ती अशा प्रकारे आपल्याला थोडीशी जाडसरच घ्यायची आहे. अजिबात चाळून वगैरे घ्यायची नाही माती. जर चाळून घेतली तर ती माती पाणी घातल्यावरती दबली जाते, त्यामुळे धान्याला चांगले अंकुर पण फुटत नाही. तर एकदा का आपण धान्य पसरून घेतलं की पुन्हा असा आपल्याला मातीचा थर थोडासा घ्यायचा आहे आणि मातीचा थर दिल्यावरती पुन्हा आपल्याला थोडं थोडं धान्य वरून टाकायचं आहे आणि धान्य टाकून झाल्यावरती पुन्हा एकदम हलकीशी मातीवरून टाकायची आहे. अशा प्रकारे आपण 2 थर दिलेले आहेत. घट चांगले उगवण्यासाठी आपण पण पाणी किती घालतोय हे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्याला वरून असं थोडं शिंपडायचं आहे. तुम्ही एक दिवसाआड पाणी शिंपडू शकता किंवा फक्त दररोज दिवसातून एकदाच पाणी शिंपडायचं आहे, कारण घटाला जर खूप जास्त पाणी झालं तर त्यांचा चिखल होतो, त्यामुळे धान्य कुजतं, घटाला भुरा येतो, वास येतो आणि आपले घट पण चांगले उगवत नाहीत. त्यामुळे पाणी आवश्यक तेवढंच मिळालं पाहिजे, याची मात्र काळजी घ्यायला हवी. त्यानंतर आपल्याला आता घटामध्ये पण स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक सुपारी, नाणं, फूल, दुर्वा टाकायचे आहे आणि त्यामध्ये 5 विड्याची पानं घालायची आहे. त्यानंतर त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडीवरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचं. यातील काहीच आपल्याला 9 दिवस अजिबात हलवायचं नाही, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक करावे. या दिवशी तुम्ही देवीच्या स्वागतासाठी आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानाची आणि झेंडूच्या फुलांची तोरण पण लावू शकता. आता आपण घट घातले आहेत. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धता व्हावी आणि आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करणं गरजेचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस पाणी घ्यायचं आहे, प्यायचं आहे आणि ओम नारायण नमः. तिसऱ्या वेळेस पाणी घ्यायचं आहे, प्यायचं आहे आणि ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस उजव्या हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे, ओम गोविंदाय नमः. यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल आणि घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. यावेळी काही संस्कृत मंत्र म्हणतात, पण अगदी आपण सोप्या मराठी भाषेमध्ये पण म्हणू शकतो की हे देवी, मी आणि माझं सर्व कुटुंब आजपासून नवमीपर्यंत तुझी स्थापना आमच्या घरामध्ये करणार आहोत. माळ बांधणे, अखंड दिवा लावणे, मंत्र, उपवास इत्यादी कुलाचार मी करणार आहे. यथाशक्ती यथाभक्ती मी तुझी सेवा करेन, तर माझं आणि माझ्या कुटुंबाचं सर्व प्रकारे कल्याण व्हावं म्हणून मी आज संकल्प करत आहे. तर अशा प्रकारे संकल्प करून हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. थोडक्यात काय, तर आपण ही पूजा कशासाठी करतोय, कोणता उद्देश मनामध्ये घेऊन ठेवून करतोय, हे संकल्प करताना सांगितलं जातं. आता आपण पूजेला सुरुवात करूया. कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्वात आधी आपण अखंड दिवा पण लावू शकतो, पण अखंड दिवा घटाच्या जवळ लावतात आणि पूजा करताना आपला हात इकडे तिकडे लागून काही सांडवलं होऊ नये म्हणून आपण अखंड दिवा शेवटी लावणार आहोत. मी समय लावून घेतली आहे. तुम्ही एक साधा छोटासा तुपाचा दिवा लावू शकता. दिव्याचा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही शुभम करोती हा श्लोक पण म्हणू शकता. दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिवाला पाहून नमस्कार. यानंतर आपण काही देवाची स्थापना करणार आहोत. तर या ठिकाणी मी एकावरती एक अशी दोन विड्याची पाने ठेवली आहेत, त्यावरती अक्षदा ठेवून हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती मी कुलदेवीचा टाक हे गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे. हे देव विड्याच्या पानावर ठेवण्या अगोदर गणपती बाप्पांना आणि टाकावरती आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचे आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः अशा पद्धतीने आपल्याला त्या टाकावरती पण शुद्ध पाण्याने ही पंचामृत अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, यापैकी काही असेल तर यावरती आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि मगच त्याची स्थापना विड्याच्या पानावरती करायची आहे. सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाची मूर्तीची पूजा करायची आहे. त्यामुळे गणपती बाप्पाला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा ही श्री गणेशाय नमः मनोभावे नमस्कार करून त्यानंतर कुलदेवतेच्या टाकावर गुलाल लावून घेतला आहे आणि कुलदेवीच्या टाकावर आपल्याला हळद कुंकू व्हायचे आहे आणि त्या दोन्ही टाकाची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा होऊन पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. नवरात्रीचा पहिल्या दिवशी आपल्याला देवघरातील पण देव चांगले उजळून घेऊन त्यांची पण आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापना करून घ्यायची आहे आणि मग पूजा करायची आहे. एकदा का घटस्थापना केली की विड्याच्या पानावर देवाची स्थापना केली आणि त्यानंतर 9 दिवस देव हलवले जात नाही, त्यांना स्नान घातले जात नाही, फक्त कोरडी पूजा करायची असते. 9 दिवस हळदी कुंकू होऊन दिवा अगरबत्ती लावून फक्त फुलं व्हायची, बदलायची आणि व्हायची. मात्र 9 दिवस आपल्याला देव हलवायचे नाहीत. टाकाची पूजा करून घ्यायची, आपल्याला घटाची पूजा करायची आहे. घटाला आणि नारळाला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं. पहिल्यांदा हळद लावायची आणि नंतर कुंकू लावायचं आहे. ही सगळी पूजा करत असताना तुम्हाला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला येईल तो मंत्र म्हणू शकता. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हणू शकता. थोड्या अक्षदा होऊन आपण घटासाठी जी काही फुले, हारे, गजरा घेतला असेल ते आपण अर्पण करावे. आता आपण घटाची पूजा करून घेतले, त्यामुळे इथे अखंड दिवा लावण्यासाठी मी तांदूळाने एक स्वस्तिक काढून घेतला आहे. त्यावरती हळदी कुंकू होऊन आपण अखंड दिवा स्थापना करणार आहोत.
नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा खूप महत्त्वाचा असतो. अखंड दिवा हा या दिवशी प्रज्वलित करून 9 दिवस तो तसाच तेवत ठेवायचा असतो. त्यामुळे शक्यतो मोठा दिवा वापरायचा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा घ्यावा. हा दिवा खाली जमिनीवरती ठेवू नये. तुम्ही एखादी प्लेट घेऊन त्यामध्ये स्वस्तिक काढून कुंकवाने किंवा तांदळाने त्यामध्ये ठेवू शकता किंवा असं डायरेक्ट वस्त्रावरती तांदळाने स्वस्तिक काढून तुम्ही त्यावरती दिवा ठेवू शकता. थोडक्यात काय, आपल्याला दिव्याला तांदळाचा आसन घ्यायचा आहे. तुम्ही स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ पण काढून घेऊ शकता. आपल्याला हा दिवा 9 दिवस भिजवून घ्यायचा आहे नसतो, त्यामुळे हल्ली बाजारामध्ये झाकणाचे किंवा काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, ते पण तुम्ही वापरू शकता. हा दिवा 9 दिवस चालूच ठेवायचा असतो, त्यामुळे वात ही लांब आणि दुहेरी घ्यावी. सिंगल वात या दिव्यामध्ये घालू नये. हा अखंड तुपाचा दिवा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस ठेवावा, तेलाचा असेल तर घटाच्या डाव्या बाजूस ठेवावा. दिवा प्रज्वलित करून आपल्याला दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा, अक्षदा फुल वाहून पूजा करायची आहे आणि दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. दिव्याला 9 दिवस असंच शांत तेवत राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपण अखंड दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. घटस्थापना केल्यावरती घटावर आपल्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधायची आहे. 5 किंवा 7 पानांची माळ तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी मात्र विड्याच्या पानाची माळ घटाला बांधली जाते आणि नंतर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ घटावरती सोडली जाते. 9 दिवसाच्या 9 माळी रोज एक याप्रमाणे आपल्याला घटावरती माळ बांधायची आहे. दुसरी बांधताना पहिली माळ काढायची नाही, तशाच ठेवायच्या. दररोज एक याप्रमाणे तुम्ही घटावर माळ बांधू शकता. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.